रविदास शक्ती अमर रहे.
रविदास शक्ती अमर रहे.
आज संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची जयंती.
आज संत शिरोमणी गुरु रविदास महाराज
या जयंतीच्या निमित्तानं सर्व समाजातील
या जयंतीच्या निमित्तानं सर्व समाजातील
समाज बांधव,
समाज बांधव,
त्याचबरोबर
त्याचबरोबर
ज्यांना कुणाला रविदासांवर त्यांच्या विचारधारेवर प्रेम आहे
ज्यांना कुणाला रविदासांवर त्यांच्या विचारधारेवर प्रेम आहे
आणि जो जाती पातीच्या पलीकडे गेलेला आहे, असा या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या सर्व समाज धर्माचं या ठिकाणी
आणि जो जाती पातीच्या पलीकडे गेलेला आहे, असा या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या सर्व या ठिकाणी
अभिनंदन करतो.
अभिनंदन करतो.
आम्ही ज्या समाजात जन्माला आलो आहोत त्या समाजाचं आपण देणं लागतोय असे आम्हाला भारतीय संविधानाचे जन्मदाते, निर्माते, संविधान तज्ज्ञ, भारतरत्न विश्वभूषण
ज्या समाजात जन्माला आलो आहोत त्या समाजाचं देणं लागतोय असे आम्हाला संविधानाचे जन्मदाते, निर्माते, संविधान तज्ञ, भारतरत्न विश्वभूषण
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं आहे.
बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं आहे, और जिसके दिल में सही तमन्ना है
और जिसके दिल में सही तमन्ना है तो वो
वो
बहाने नहीं रास्ते निकलता है.
बहाने नहीं रास्ते निकलता है.
हे मान्यवर साहेब कांशीरामजी यांचे वाक्य.
मान्यवर साहेब कांशीराम यांचे वाक्य.
त्यामुळे आज या ठिकाणी या माझ्या सर्व गुरूंना विनम्र अभिवादन करून वंदन करतो, कोटी कोटी नमन करतो.
त्यामुळे आज या ठिकाणी या माझ्या सर्व गुरूंना विनम्र अभिवादन वंदन कोटी कोटी नमन.
मी जे काही बोलत ते संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्याकडून प्राप्त झालेलं ज्ञान, त्याचबरोबर गुरु रविदासांना गुरुस्थानी मानणारे
मी जे काही बोलत ते संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्याकडून प्राप्त झालेलं ज्ञान, त्याचबरोबर रविदासांना गुरुस्थानी मानणारे
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मान्यवर कांशीरामजी आणि बहीण कुमारी मायावतीजी
बाबासाहेब आंबेडकर, कांशीरामजी आणि कुमारी मायावतीजी
यांच्या विचारांना प्रणाम मानतो.
यांच्या विचारांना प्रणाम.
समाजाला ज्याप्रमाणे आम्ही प्रबोधन करण्यासाठी याही वयामध्ये भडकडतो फिरतो,
समाजाला ज्याप्रमाणे आम्ही प्रबोधन करण्यासाठी याही वयामध्ये धडपडतो फिरतो,
आपणही समाजाचं ऋण फेडण्यासाठी त्यामधूनच मी आपले समाज बांधव पाहतो की ते आज न उद्या माझे अनुकरण करत
आपणही समाजाचं ऋण फेडण्यासाठी त्यामधूनच आपले समाज बांधव पाहतो की ते आज उद्या माझे अनुकरण करत
पुढे येतील. मित्रांनो, माझे गुरु जे मान्यवर साहेब कांशीरामजी
माझे गुरु जे मान्यवर साहेब कांशीरामजी
आणि कांशीरामजींचे गुरु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बाबासाहेबांचे गुरु
कांशीरामजींचे गुरु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बाबासाहेबांचे गुरु
महात्मा फुले, कबीर, रविदास आणि त्यांचेही गुरु भगवान बुद्ध यांच्या विचाराला अभिवादन करून या कार्यक्रमाची सुरुवात.
महात्मा फुले, कबीर, रविदास त्यांचेही गुरु भगवान विचाराला अभिवादन या कार्यक्रमाची.
संत रविदास महाराजांची कर्मभूमी, जन्मभूमी त्या काशी नगरीमध्ये जाऊया. माघ पौर्णिमा या दिवशी तो दिवस रविवार होता आणि या दिवशी आपली गुरु माऊली संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांचा जन्म झाला आणि त्यांचा हा जन्म झाला त्यावेळेस जी काही परिस्थिती होती ती भयावह. साडेसहाशे वर्षापूर्वीचा काळ आठवा. आमच्यामध्ये काही जे माझ्या वयाचे किंवा माझ्यापेक्षा जास्त वयाचे जे म्हातारे कोतारे या ठिकाणी बसलेले आहेत त्यांना माहिती आहे आपल्या जन्माचा वेळ काळ जो काही होता त्यावेळेस दोन वेळचं अन्न सुद्धा खायला मिळत नव्हतं, अशी भयान परिस्थिती होती. आज आपण सर्वत्र डेव्हलपमेंट, विकास, सुंदरता पाहतो. या सर्वांना जर क्रेडिट जात असेल आणि ते दीन दुबळ्या गरिबापर्यंत पोहोचलंय, या सर्वांचं क्रेडिट जर कोणाला जात असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला. तर काशी नगरीमध्ये रघुराम आणि कर्मादेवी यांच्या पोटी म्हातारपणा जे कोणी एक एकुलते एक अपत्य जन्माला आले असेल तर ते संत शिरोमणी गुरु रविदास महाराज. या संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांना लहानसं मोठं होताना ज्या काही बालक्रीडा त्यांच्याकडून झाल्या गेल्या ते आपणाला थोडक्यामध्ये सुद्धा सांगणं खूप गरजेचं आहे. मी कथा जन्माच्या कथा यासाठी सांगतोय की तुमच्या डोक्यामध्ये काही गोष्टी घुसल्या पाहिजे आणि काही गोष्टी निघून पण गेल्या पाहिजे. या ठिकाणी तुम्हाला ती जन्मकथा या ठिकाणी सांगतोय की संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांचा जन्म ज्या वेळेस झाला त्यावेळेची परिस्थिती एकदम भयावह होती, खतरनाक होती, गरिबीची होती. एक वर्ष अन्न सुद्धा खायला मिळत नव्हते अशी होती. आणि अशा परिस्थितीमध्ये रविदासांचा जन्म झाला, गरिबीत झाला. त्यावेळेस सर्वत्र जातपात नांदत होते, अगदी मजेशीर नांदत होते. सगळे उच नीच एकमेकाला ना मानित होते आणि चांभाराच्या हातचं पाणी पिणं तर सोडा, पण चांभाराला पाणी सुद्धा प्यायला मोठी मुश्किल होती. असा तो काळ की ज्या काळामध्ये मोगलांचं राज्य चालू होतं आणि दिल्लीला बादशाह त्यावेळेस सुद्धा सिकंदर लोधी आणि या काशी नरेश आणि काशीला राजा होता काशीचा राजा, काशी नरेश म्हटलं जातं. आणि अशा काळामध्ये संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांचे वडील पप्पा, काही लहान मुलांना कळत नाही वडील तर त्यांना सांगावं लागेल, त्यांचेवाले पप्पा चांभारकीचं काम करायचे. अगदी चमडं काढण्यापासून चमडं रंगवण्यापर्यंत आणि चमडं रंगून झाल्यानंतर त्याच्यावरली चपला जोडे शिवून देण्यापर्यंत ते काम करायचे. कधी बैलाच्या गळ्यातल्या मोरक्या असो या घुंगराचे पट्टे असो, चाबूक असो या आसूड असो, हे सगळ्या वस्तू चर्माच्या ते बनवायचं काम करायचं. अगदी मोठा सुद्धा पाणी ओढायच्या ज्या मोठा होत्या चमडाच्या, त्याला मोठा म्हटलं जायचं. नदी असं विहिरीमध्ये ते मोठ सोडायची आणि ती खालून भरली की वर चमड्याचं पाणी वर आणून ती सोडायची. नंतर त्याचं पाणी शेतीला पण एक दिलं जायचं आणि प्यायला सुद्धा तेच पाणी वापरलं जायचं. गंगा तर त्यावेळेस खूप पवित्र मानली जाते आणि त्या गंगेमध्ये साधू संत कोणी पाप धुवायला यायचे की ती सगळी गंदगी करून टाकलेली होती. आज बी तीच परिस्थिती आहे. अशा या परिस्थितीमध्ये रविदास महाराज लहानचे मोठे होत होत होते आणि लहानचे मोठे होत होत असताना आता ते जरा थोडे चांगले कळायला लागलं होतं. आपल्याकडचा चौथी पाचवीचा मुलगा जसा आठ नऊ दहा वर्षाचा असतो, दहा वर्षाचा असतो, त्यावेळी चांगलं कळायला लागला आणि रविदासांना दुकानावर बसायला आपल्याकडे त्यांना रोहिदास म्हटलं जातं. परंतु रोहिदास हा त्याचा शब्दाचा अपभ्रंश आहे, हा आपण समजून घेतला पाहिजे. त्यासाठी आपण भविष्यामध्ये संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांना रविदास म्हणूनच बोललं पाहिजे, हा माझा आग्रह. कारण सर्वत्र एकच नाव आहे, फक्त महाराष्ट्रातच का बदल असावा, म्हणून आपण त्या गोष्टीला समजून घेतलं पाहिजे. काही भागामध्ये रायदास म्हणतात, रविदास म्हणतात, रोहिदास म्हणतात, रोहिदास म्हणतात, तर अशी रायदास म्हणतात, अशी अनेक वेगवेगळी त्यांची नावं घेतली जातात. ती व्यक्ती वेगवेगळी बिलकुल नाही, ती व्यक्ती एकच आहे आणि चांभार काम करणार ती एवढीच व्यक्ती आहे. कारण महापुरुषांचं दैवीकरण केलं जाते आणि ते दैवीकरण होऊ नये म्हणून आम्हाला सगळ्यांना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की रविदास ही जिती जागती व्यक्ती होती, ते देव नव्हते, एक माणूस होते, संन्यासी होते, साधू होते. तर अशा या साधूला म्हणजे रविदासांना रघुरामने म्हणजे त्यांच्या वडिलांना दुकानावर कामाला बसवलं, त्यांना एक एक काम शिकवायला सुरुवात केली. अगदी चमड्याच्या जोड्याचं माप कसं घ्यायचं, पट्टे कसे बनवायचे, त्याला शिवायचं कसं, टाका कसा मारायचा, हे सगळं ज्ञान त्याला द्यायचं काम केलं. आणि असं ज्ञान देत असताना एक दिवस रोहिदास महाराज, एक दिवस रविदासांचे वडील कामानिमित्त बाहेर गावी गेले. रोहिदास मस्तपैकी आता आसनावर बसलेले होते. आसन कोणतं?
राजाचं आसन नव्हे, हे आपलं पोतं टाकलेलं एक आसन होतं आणि त्या आसनावर बसले आणि आपलं ते त्यांचं थोडं कलाकुसरीचं काम शिकत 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 काम करायला लागलेले होते. त्यावेळेस एक साधू त्यांच्याकडे आला. त्याच्या पायात चपला नव्हत्या, जुडे नव्हते. रविदासाला त्यांचीवाली आणि पहिली मोठी दुपार झालेली होती, कडक ऊन होतं, ऊन मी म्हणत होतं, सर्व ते इतकं तापलेलं होतं. आणि हा माणूस तो साधू ज्यावेळेस नंग्या पावाने पायात चप्पल नसताना त्या याच्यातून चालला होता, तर त्यावेळेस त्याच्या पायाला किती चटके बसत असत हे रविदास जाणून, म्हणून रविदासांनी त्यांना आवाज दिला, महाराज महाराज या इकडे बसा. त्यांना बसवलं, त्यांना पाणी बिणी पाजलं आणि विचारलं, आपण कुठून आला, कसे आला, काय आलं, कुठं निघाला, ही सगळी चौकशी करतो. तर मी सांगत होतो संत रविदास महाराज मग त्या साधूला घेऊन बसले, त्यांना पाणी वगैरे दिलं, पाहुणचार केला आणि त्यांना म्हणाले, महाराज ऊन खूप झालेलं आहे, चपलाचा जोड घेऊन जा तुम्ही. साधू म्हणाले, नाही नाही बाबा, मला चपलाचा जोड नकोय. मी चपलाचा जोड जर घेऊन गेलो तर मला पैसे द्यायला तुला आहे का? तुला पैसे द्यायला माझजवळ नाही आहे, त्यामुळे तो राहू दे. रविदासांनी खूप आग्रह, नाही गुरुजी, नाही महाराज, माऊली घाला पायात, असू द्या, पैसे नका देऊ. आणि रविदासांचा धंदा हाच सुरू झाला. रवि गुरु वडील नसले की जो कोणी अनुयायी दिसला, गरीब दिसला, एखादा झेंडा घेऊन निघालेला जरी दिसला तर त्याच्या पायामध्ये चप्पल घालायची. भावना चांगली होती, वाईट नाही. कारण रविदास दुःख जाणून होते. दुकान बंद केल्यानंतर चुपचापमध्ये सत्संगाला जायला लागले आणि त्या सत्संगामध्ये जात असताना अनेक साधू संतांशी त्यांचं भेटीगाठी व्हायला लागल्या. जातपात त्याच्यातून समजायला लागली, उच्चनीच समजायला लागलं, धर्म समजायला लागला. आणि ह्या विषमतेमुळे रविदासांचं मन विषण्ण झालं, त्यांना दुःख झालं, खूप यातना झाल्या. अरे आम्ही इतरांप्रमाणे माणसासारखी माणसं दिसणारे असून सुद्धा देखील या ठिकाणी जातपात मानली जाते, हा काय प्रकार आहे? याच्यापासून आपल्या समाजाची सुटका झाली पाहिजे. आणि आपलीच जात नाही तर पाहतो तर ब्राह्मण सुद्धा देखील क्षत्रियाला त्याच्यापेक्षा खालचा मानतो, व्यापाऱ्याला त्याच्याही पेक्षा, वैश्याला त्याच्यापेक्षा खालचा मानतो.
आणि हे तिन्ही मिळून शूद्रांना आपले नीच मानतात. शूद्रांमधले अतिशूद्र जे महार, मान, सांबार, भंगी वगैरे यांना सुद्धा एकदम नीच मानलं जातं की आणि त्यांच्या हातचं तर काही पदार्थही चालत नव्हतं, सावली पडलेली जमिनीवर चालत नव्हतं. ही ज्यावेळेस त्यांनी अनुभव घेतले त्यावेळेस त्यांनी बंड करायचं ठरवलं. परंतु बंड एकाएकी तर करता येत नाही आणि रविदासांचं ते वय सुद्धा नव्हतं, त्यांनी बंड करून लगेच उठावं. रविदास चांगल्या प्रकारे सूक्ष्मपणे अभ्यास करत होते, निरीक्षण करत होते आणि या निरीक्षणामधून त्यांना ज्यावेळेस जाणवलं की आता मला सुरू झालं, आता मला बोलतं झालं पाहिजे, म्हणून गुरु रविदासांनी संत संगतीमध्ये जास्तीत जास्त वेळ घालायला सुरुवात केली. त्यावेळेस आपले स्थानिक गावातील ब्राह्मण पुरोहित पंडित त्यांच्याकडे आले. रविदासांच्या वडिलांना म्हणू लागले, हे रग्या, तुझ्या पोट्याला सांभाळून ठेव. हा लहान मोठा हा विचार न करता त्यांच्यामध्ये सरळ घुसतो. त्याला संस्कृती काय असते समजून सांग, त्याला धर्म काय असतो तो समजून सांग. जसे तुम्ही वागलात तसंच मुलाला वागवायचं शिका, नाहीतर अनर्थ होईल. तुम्ही धर्माच्या विरुद्ध वागताय तर त्याचा दंड तुम्हाला मिळेल. त्यामुळे रविदासांच्या वडिलांना मोठी काळजी वाटली. हा एकुलता एक पोटचा गोळा, तोही म्हातारपणामध्ये झालेला, याला कसं सांभाळायचं, कसं आवरायचं म्हणून प्रश्न पडला. त्यावेळेस मग त्यांची जी पत्नी जी होती कलसादेवी कर्मा, त्यांनी दोघांशी चर्चा केली आणि तिला म्हणले, कलसा, आता आपल्या पोराचं दोन हाताचं चार हात केलं पाहिजे. आणि त्या हिशोबाने रघुनाथ आणि कलसादेवी म्हणजेच रघुराणी किंवा कर्मादेवी यांनी रविदासांसाठी एक सुंदरशी छानशी मुलगी आपल्या संबंधातील नातेवाईकांकडे शोधली, पाहिली आणि डन झालं. विवाह करण्याचं फिक्स झालं. सर्वांना निमंत्रण दिले गेले. रविदासाने तर लोणाला पाहिलं सुद्धा नव्हतं, कारण त्यावेळेची परिस्थिती अशी होती, मुलाने मुलगी पाहायला जायचं नसतं, हा त्याचा एक प्रघात होता. आणि ह्या प्रघातामुळे रविदासजी आपल्या पत्नीला लग्ना अगोदर पाहू शकले नाही. म्हणून आम्ही एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की रविदासांचं लग्न थाटामाटात चांभार पद्धतीनं करण्यात आलं. लग्न लावायला चांभाराचा भाट होता, कोणी ब्राह्मण नव्हता. ब्राह्मणाला आपली सावली सुद्धा चालत नव्हती, अन्न चालत नव्हतं, पूजापाठ कुठे करणार? आणि असा रीतिरिवाजामध्ये रविदासांचं लग्न झालं आणि आणि त्यांच्या पत्नीचं नाव होतं लोणादेवी. मला मी सगळ्यांनी ध्यानात घ्या, रविदासांच्या वडिलांचं नाव होतं रघुनाथ रघुराम. आईचं नाव होतं कर्मादेवी किंवा कलसादेवी, काही जण रघुराणी असंही म्हणतात. तर तर बोलण्याचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे, संत शिरोमणी रविदास महाराजांचं लग्न झाल्यानंतर काही दिवस असेच गेले आणि रविदासावर खूप मोठी जबाबदारी त्यांच्या वडिलांनी टाकून दिली. आता इथून पुढे तो दुकान सांभाळायचं, नीट व्यवसाय करायचा.